तुमच्या आल्या. शायरी घ्या, शायरी घेतो. अरे चिऱ्याचं किती बी बांधलो वाण, हा आपलं असंच असतं. अरे चिऱ्याचं किती बी बांधलो वाण, तर खरी मजा त्या गडग्यात आहे. आणि लंगोटीत अडकलेली जोशी वहिनी अजून वाडग्यात. इसको बोलते vikas lambore. ए वहिने, ए वहिने, आज म्हणू तुझी खिरापत आहे, शाप खिरापत कशी? तुम्हाला एकेरी एकेरी उल्लेख नाही, तुमच्या आई बहिणीपर्यंत जाणार नाही. माझ्या समोर आई बहिणी बसले त्यांची मान खाली जाईल असा एकही शब्द नाही, कमरे खालचा एकही शब्द नाही. आणि तरी म्हणू कुस्करून कुस्करून कुपटीन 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 हिसकाना. तर तर म्हणतात तर म्हणतात काला गवळ्यांचा भाग. क्या बोला भाई, वापस बोलो. जल्दी निकलना है भाई, पनवेल निकलना है. हा तर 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 म्हणतात कालाय काळाय. तर माझी जोशी वहिनीले पांढरी पटपटीत आहे. सूर्यास म्हणते उगवू नको आणि चंद्रास म्हणते मावलू नको. एवढी माझी पिठासारखी पांढरी फटफटीत bye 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 bye. तर कुठल्या बाजूला आहे तर जोशी भट? अरे hello, Namaste Namaste boss, welcome to India. Welcome to you are from you are from oh Austria,
From Russia. Rasiya.
Russia. Okay, Namaste Namaste, most welcome. Vladimir Putin को सलाम बोलना हमारा. You want to say something? Yeah please.
Була Бари Петва. Тури Валя. Бави Бери Петва.
Please click the photo with Russian ma'am, India and Russia.
Jai Hind.
हा
Jai Hind.
जय गे. तर मंडळी, या ठिकाणी जर माझा kokan, माझी परशुरामाची भूमी एवढी पवित्र, दोन मिनिटं ओ ओ बुवा, सारखं सारखं काय पेटवायचं? हे नभांगण, हे युनिवर्स, त्याच्यामध्ये सूर्यमंडळ आहे. या सूर्यमंडळावरती नऊ ग्रह आहेत आणि त्या नवग्रहापैकी एक पृथ्वी आहे आणि त्या पृथ्वीवरती एकाहत्तर टक्के पाणी आहे आणि एकोणतीस टक्के जमीन आहे. दादा जरा ह्यांना शांत करा प्लीज, दोन दोन मिनिटं ऐका, काही गोष्टी महत्वाच्या आहेत त्या बोलू द्या.
एकोणतीस टक्के जमीन आहे, एकाहत्तर टक्के पाणी आहे. आणि त्या एकोणतीस टक्के जमिनीवरती सात खंड आहेत, त्याच्यातील एक आशिया. आणि या आशियामध्ये किंवा ह्या जगामध्ये दोनशेच्या आसपास देश आहेत, आमच्या आशियामध्ये अठ्ठेचाळीस आहेत. आणि त्याच्यापैकी आमचा हिंदुस्थान ज्याच्यामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत, आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. आणि त्याच्यापैकी आमचं महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. आणि आमचा हा kokan प्रांत आणि एकमेव असा प्रांत आहे जिथे कलगीतुरा नांदला जातो. या कलगीतुऱ्यामध्ये गायन, वाचन, नृत्य आणि वादन ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याचं एक्सप्लोरिंग आणि त्याचं एक्सपोज करण्यासाठी जर आमचे परदेशी नागरिक जर येत असतील तर आपण त्यांची सन्मान करायला हवा, त्यांचा मान ठेवायला हवा. कृपया आपल्या या पाहुण्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा. तर आपण भान ठेवलं पाहिजे, दिलं पाहिजे की आपण हे युट्यूबला जाणार आहे. युट्यूबाचा युट्यूबचा मालक कोण? अमेरिकन. जर तिकडे युएसए मध्ये जर ह्या सगळ्या गोष्टी जर चुकीच्या तिकडच्या माणसाने बघितल्या, कोणता आघात पडेल? म्हणून एकच आमचं कलगी आणि तुरे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की वाईट ते नको, आमच्या कोकणातून वाईट गेलेली गोष्ट नको, असे बोलून बुवांच्या भागाचा भाग देतोय. नाकी डोळे छान, हा त्याच्यात म्हणतात काळा, म्हणतात हा काळा आहे. अरे होय काळा आहे, मी काळा आहे. आता काळा पिळा पांढरा लग्नापर्यंतच बस होता, लग्न झालं की काय टेन्शन नसतं. आणि माझं एकदा झालेलं आहे, बिचारीला फसवलेले आहे, पावडर लावून गेलो, केला केला पसंत बिचारे, झालं लग्न. आता काळा आणि पांढरा काय, आता कर्तृत्व आता ते कर्तृत्व शिल्लक आणि ते देवाच्या कृपेने आहे माझं स्वरूप. भाग देतोय. तुम्ही कृष्णाला काळा म्हणालात, तो काळा नव्हता, तो सावळा होता. तर ते म्हणाले मेघासारखा काळा आहे, पण त्या मेघाची गहराई, मेघाची खोली, त्या काळ्याच्या रंगाची खोली ती किती खोलवर आहे ती शाहीर ऐकून घ्या. नुसतं इथलं बडबडलं की झालं नाही. तुम्ही जो भाग दिला त्या भागाचा भाग देणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आदिमायाची बाजू मांडता, मी माझ्या शिवाची ब्रह्माची बाजू मांडतो, मला देणं गरजेचं आहे. कारण हा पट्टा, हा सगळा कलगीतुरा आणि नमन याचे जाणकार रसिक राजा आहेत, ते आज भेद करतील की कोणी कुणाला भेद दिला. विषय देतोय घ्या. मेघाचा ना अंत तसा सावळा श्रीमंत, मेघाचा ना अंत. आणि आणि याने भेद काय दाखवला? बलराम गोरा आणि कृष्ण काळा. आम्ही भावभाव बघून घेऊ ना, भावभाव बघून घेऊ. तुम्ही राधा आणि कृष्णाची तुलना करायची, दोन पुरुषांची तुलना नाही करायची, स्त्री आणि पुरुषांची तुलना करायची. शाहीर जोशी बुवा याचं तुम्ही उत्तर द्यायचं, हे मी जे विचारलंय तुम्हाला याचं तुम्ही उत्तर द्यायचं. मेघाचा ना अंत तसा सावळा श्रीमंत, टाकला व्यापुनिया त्याने आसमंत, म्हणता का काळा एकच वाटे खंत, म्हणता का काळा एकच वाटे.
मेघाचा ना अंत तसा सावळा श्रीमंत, मेघाचा ना अंत तसा सावळा श्रीमंत, टाकला व्यापुनिया त्याने आसमंत, म्हणता का काळा एकच वाटे खंत, म्हणता का काळा एकच वाटे खंत. गणाचा भाग त्यांचा दिला मी. हे पोरांनो, गणाचा भाग मी दिला की नाही? त्याने माझ्या गणाचा भाग द्यायचा चाली सकट. मी त्यांना गवळणीचा भाग दिला की नाही? गवळणीचा भाग त्यांनी द्यायचा चाली सकट, चाली सकट, बरोबर. आत्ता गवळण गातोय, वैयक्तिक आयुष्यात गेले माझे, काळा बोलले मला, सरळ सरळ बोलले, एकेरी बोलले, काळा बोलले. तर ही माझी जोशी वहिनी पोटातनं जी आली सात महिन्याच्या गर्भारणीसारखं पोट घेऊन, नाही सात महिन्याचीच आहे, सात महिन्याचीच आहे. मी सांगतो ना, अरे पंधरा वर्ष हॉस्पिटलला होतो मी. अरे सगळं माहिती आहे आपल्याला. अरे गावठी बोलतो म्हणून का आपण का आंडो वांडो समजा? अरे टोपी घातल्या म्हणून आंडो वांडो समजा? जोशी वहिनी खोटा बोलायचा नाही. आणि लांबरे बाची कॉपी करायची नाही. आतोय अहो परवा होती बारी, तेलाची लय हौस, तेलाची बारीत गेलं खोबरेल त्याला घेऊन, देवा शपथ आई शपथ, माझ्या बारीत आलं लुगडं नेसून, दुसऱ्यांच्या बारीत गेलं त्याल घेऊन खोबरेल त्याल, आणि असं काढलं आणि त्यांचा भाव कॅश गेलं वरनं, टोपी काढली आणि सोडला त्याच्यावर. त्यालाची लय हाऊस. ये मावशे गवळण आणले, ये मावशे रात्रीची चोऱ्याची नाही तावशे, हे बघ हे बघ हे बघ. हा चल. सात महिन्याची गर्भार मावशी, अरे सात महिन्याची गर्भार मावशी, असं हे दिवस गेले लय माझ्या. ह्याच्यात काय वाईट आहे? वाईट असेल तर ह्यांच्याकडे सांगा. अरे सात महिन्याची गर्भार मावशी, असं हे दिवस गेले, अरे तोंड तुझं झालंय चिकट मावशे, थापून आले तेल. याचं उत्तर द्यायचा बुवा. अरे सात महिन्याची गर्भार मावशी, असं हे दिवस गेलं, सात महिन्याची गर्भार मावशी, असं हे दिवस गेलं, तोंड तुझं झालंय चिकट मावशे, थापून आले तेल, तोंड तुझं झालंय चिकट मावशे थापून आले तेल.
तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल.
तोंड तुझं झालंय चिकट मावशे
तापून आले तेल.
काय तराही मावशे कशी अशी तू गबाळ, तू असून मोरकी वागतेस का वंगाळ.
तू असून मोरकी वागतेस का वांगाळ. तू असून मोरकी वागतेस का वांगाळ.
वागणं तुझं ग नाही बरं दळ भदरी लक्षण मेल. वागणं तुझं ग नाही बरं दळ भदरी लक्षण मेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे थापून आले तेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे थापून आले तेल.
तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल.
वागणं सुधार मावशे होईल तुझं ग हस. चार चौघात सांग तू दिसतंय बघ हे कसं.
चार चौघात सांगतो दिसतंय बघ हे कसं. चार चौघात सांगतो दिसतंय बघ हे कसं.
ऐकून घे माझ राखावी लाज सांभाळ नारळ बेल. ऐकून घे माझ राखावी लाज सांभाळ नारळ बेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे थापून आले तेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे थापून आले तेल.
तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल.
सात महिन्याची गरवार मावशी असं दिवस गेला. सात महिन्याची गरवार मावशी असं दिवस गेला.
तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल.
तोंड तुझं झालंय चिकट मावशे थापून आले तेल.